मी बीड जिल्ह्याची आजन्म पालक आहे. पालकमंत्री जालन्याचे असले तरी मंत्री म्हणून मी बीड जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी बैठका घेणार आहे, अधिकाऱ्यांना कामाला लावणार आहे, असं भाजप नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांनी मनातील बीड जिल्ह्याची पालकमंत्री होण्याची सुप्त इच्छा प्रकट केली आहे. मालेगावात पुन्हा एकदा 13 वर्षीय मतिमंद मुलीवर एका 55 वर्षाच्या संशयित आरोपीकडून अत्याचार करण्यात आल्याची निंदनीय घटना घडल्याने मालेगाव पुन्हा एकदा हादरले. पीडित बालिकेला दीपक धनराज छाजेड या संशयित आरोपीने फूस लावून त्याच्या स्कूटीवर बसवून एका पडीत जागेवर घेऊन जाऊन अत्याचार केले. राजापूरमधील शिंदे गटाचे पदाधिकारी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश जैतापकर आज मातोश्री इथे त्यांच्या सहकाऱ्यांसह Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचं स्वागत केलंय. जालना जिल्ह्यातील भोकरदन नगर परिषदेसाठी प्रचारात महत्वाची आणि तिरंगी लढत सुरू आहे. महाविकास आघाडीत फूट पडल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी लोकांच्या भयमुक्तीवर लक्ष देण्याचं सांगितलंय. मालेगाव तालुक्यातील 3 वर्षांच्या बालिकेवर क्रूर अत्याचार करून तिची हत्या झाल्याने राज्यात संताप पसरलाय. दौंड शहरातूनही नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून नागरिकांनी आरोपीस कठोर शिक्षा देण्याची मागणी करून पोलीस ठाण्यात निवेदन दिलंय. महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलंय, त्याचा भाग म्हणून एक हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. ठाण्यातून eknath shinde साहेब काम बघत आहेत, विविध योजना आहेत, त्यांची महिलांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही आलो असल्याचं नीलम गोऱ्हेंनी म्हटलंय. नगरपंचायतमध्ये भाजपाचा संपूर्ण वर्चस्व मिळेल असा विश्वास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलाय. युतीचा प्रस्ताव आमदार चंद्रकांत पाटील यांच्याकडून आले तरी येथे स्वतंत्र लढत ठरल्यामुळे भाजपने पूर्ण उमेदवार उभे केलेत. जिल्ह्यातील इतर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असून चंद्रकांत पाटील यांच्याबाबत महाजन यांनी सावध भूमिका घेतली आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या हत्येची अफवा पसरली आहे. रावळपिंडीतील आदियाला जेल बाहेर त्यांचे कुटुंबीय आणि चाहत्यांची मोठी गर्दी जमली आहे. बलुचिस्तान सरकारच्या एक्स हँडलवरून त्यांची हत्या झाल्याचा दावा करण्यात आलाय. अफगाणिस्तानातील काही वेबसाईटनीही त्यांच्या हत्येच्या बातम्या प्रकाशित केल्या असून अजून पाकिस्तान सरकार किंवा लष्कराने कोणतंही अधिकृत निवेदन जारी केलेलं नाही. मात्र अदियाला जेल बाहेर जमलेल्या त्यांच्या कुटुंबियांना इम्रान खान यांच्याशी भेटू दिलं जात नाहीये. काल रात्रीपासून जेल बाहेर ठिय्या देऊन बसलेल्या त्यांच्या समर्थकांनी इम्रान खान यांचं दर्शन होत नाही तोवर इथून हटणार नसल्याचा दावा केलाय. जेल बाहेर जमलेल्या त्यांच्या कुटुंबियांना मारहाण झाल्याचा दावाही काही वेबसाईट्सने केलाय. राष्ट्रवादीने भाजपला दिला धक्का. मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने भाजपाला जोरदार धक्का दिलाय. समाजकारणातून राजकारणात आलेल्या ज्येष्ठ महिला नेत्या गीताताई हिंगे यांनी पक्ष सोडला. आधी अभाविप, नंतर भाजप महिला आघाडी आणि नंतर जिल्हा कार्यकारिणीत महामंत्री असलेल्या हिंगे यांनी स्थानिक भाजप आमदार, माजी खासदार आणि नेतृत्वाने सन्मान केला नसल्याचा आरोप केलाय. अंजली दमानिया यांनी पार्थ पवार यांच्यावर केलेले आरोप हे बिनबुडाचे असून ते फक्त कॉन्ट्रॅक्ट घेऊन आरोप करतात व प्रसार माध्यमांसमोर येऊन हे दाखवतात की असे भ्रष्टाचार उघड करणार आहे, पण आतापर्यंत एकही भ्रष्टाचार त्यांनी उघड केला नसून त्या गोष्टीची मी सर्वात प्रथम निषेध व्यक्त करते, अशी टीका रुपाली चाकणकर यांनी केली आहे.